पश्चिम द्रुतगती महामार्गावर अंधेरी उड्डाणपुलाजवळ अपघात झालाय. महामार्गावर वाहनांची एकमेकांना धडक बसली. या अपघातामुळे पश्चिम महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. बोरिवलीहून अंधेरीच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. या वाहतूक कोंडीमुळे पन्नास ते पंधरा ते वीस मिनिटांच्या प्रवासासाठी पन्नास ते साठ मुंबईकरांना कामावर जाताना आणि परतताना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरती हा अपघात झालेला आहे. अंधेरी उड्डाणपुलाजवळ हा अपघात झालेला आहे आणि त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तरी बोरिवलीहून येणाऱ्या वाहनांसाठी आता बराच काळ लागत असल्याचं, पन्नास ते साठ मिनिटं लागत असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे ही दृश्य सध्या पाहतोय आपण. अंधेरी उड्डाणपुलाच्या इथं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम द्रुतगती मार्गावर हा अपघात झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, पश्चिम द्रुतगती मार्गावर अंधेरी उड्डाणपुलाजवळ अपघात झालाय, त्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्याय, काय अधिक माहिती?
अंकिता, जे येथे अंधेरी पुलाजवळ येथे चार ते पाच वाहनांमध्ये धडक झाली आहे. विचित्र अपघात आहे, त्यामुळे जे ते सुदैवाने कोण जे ते जखमी वगैरे काही झालेलं नाही, मात्र त्याचा त्रास आहे तो मुंबईकरांना कुठेतरी पाहायला मिळतोय. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर आहे तो बोरिवलीच्या दिशेने येणारी ज्या वाहनं आहेत त्या वाहनांची प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे आणि अंधेरीच्या दिशेने जाणारी जी वाहनं आहेत त्यांना हा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मी तुम्हाला माझे कॅमेरामॅन व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीला विनंती करतो की त्यांनी जे आहे ते पश्चिम उपनगरात जी वाहतूक कोंडी झाली आहे, मी सध्या आता गोरेगाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की बोरिवलीच्या दिशेने येणारी जी वाहनं आहेत ती वाहनं आहेत ती त्या वाहनांच्या लांबच लांब रागा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि जर पाहायला गेलं तर सध्या जे ते पावसाळ्याला एकच महिना जो आहे तो शिल्लक उरला आहे, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी जी काय प्रशासनिक कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यात येत आहेत. त्यामुळे आणखीन जर पाहायला गेलं तर कुरार आणि कांदिवली दरम्यान रस्त्याचं कामं चालू आहे, त्यामुळे मेट्रोची काही ठिकाणी कामं चालू आहेत, त्यामुळे सामान्य मुंबईकरांना चाकरमान्यांना जे या वाहतूक कोंडीचा जो आहे तो त्रास सहन करावा लागतो. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, आपल्या कामासाठी जे आहेत ते मुंबईकर आहेत ते मोठ्या प्रमाणात ते घराबाहेर पडत असतात, मात्र दहा ते पंधराच्या वीस मिनिटाच्या या अवधीसाठी त्यांना कमीत कमी पन्नास ते साठ मिनिटं ते खर्च करावे लागत आहेत. त्यामुळे मुंबईकरांना आपल्या ज्या आहेत त्या वेळेसोबत इंधनाचाही जे तो खप होतोय, त्यामुळे जो आहे तो अ, मार अ, म्हणजे इंधन त्यांचं अ, वाया होत जात आहे आणि त्याचबरोबर त्यांचा वेळही वाया जातोय. त्यामुळे आपण पाहू शकता ही जी दृश्य आहेत ती अंधेरीच्या दिशेने आहेत आणि अंधेरीच्या दिशेने फ्लायओव्हर जवळ झालेला जो अपघात आहे त्यामुळे अ, हा अ, प्रचंड वाहतूक कोंडी लागली आहे. मात्र जर पाहायला गेलं अ, तर ही प्रचंड वाहतूक कोंडी जी आहे ती अ, नेहमीच अ, काही ना काही कारणासोबत लागत असते, त्यामुळे मुंबईकरांना या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय.
निश्चित
अ, मात्र या सगळ्या अ, अ, वाहतूक कोंडीवर मुंबईकरां मुंबईकरांना या वाहतूक कोंडीचा काही अ, दिलासा कधी होईल का किंवा या वाहतूक कोंडीवर काही अ, जे आहे ते अ, त्यांना अ, मु- जो आहे तो सुखकर प्रवास होईल का हे पाहणं लवकरच अ, पाहणं.
निश्चित महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच ही वाहतूक कोंडी आता कधीपर्यंत सुरळीत होईल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.